कारंजात शांतता समितीची बैठकीत आपले मत व्यक्त केले की आवाज मर्यादेचे उल्लंघन केल्यास कारवाई करू. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांचा इशारा. कारंजात शांतता समितीची बैठक उत्साहात संपन्न झाली. यामध्ये कारंजा सर्वोच्च न्यायालयाने डीजेची आवाज मर्यादा ठरवून दिली असून या आवाज मर्यादेचे उल्लंघन केल्यास कारवाई करू, शिवाय यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप सहन करणार नाही, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिला. आगामी श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद निमित्त ऑगस्ट पंचवीस रोजी स्थानिक महेश भवन येथे कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी आजचा युवक उत्सवापासून भरकटत असून गणेश मंडळाने भारतीय संस्कृतीला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. गणेश उत्सवादरम्यान गणेश मंडळाने सामाजिक, सायबर, सोशल मीडिया याबाबत जनजागृती करणारे देखावे सादर करावे. तसेच डीजे लावला नाही तर त्या मंडळाचा पोलीस विभागातर्फे प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या पंचाहत्तर डेसिबलपेक्षा जास्त आवाज सहन करणार नाही, असा स्पष्ट इशारा देताना त्यांनी लोकमान्य टिळकांना अभिप्रेत उत्सव साजरा करावा असे आवाहन सुद्धा केले. तसेच मुस्लिम समाजाने देखील ईद ए मिलाद उत्सव जातीय सलोखा राखून साजरा करावा असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी, तहसीलदार कुणाल झालटे, I S Akash Verma, मुख्याधिकारी महेश वाघमोडे उपस्थित होते. यावेळी तहसीलदार कुणाल झालटे यांनी महाराष्ट्र शासनाकडून गणेशोत्सवादरम्यान राबविण्यात येणाऱ्या स्पर्धेची माहिती दिली. तसेच गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा करावा, वाहतूक डीजे आवाजामुळे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन केले. मुख्याधिकारी वाघमोडे यांनी गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक उत्सव साजरा करावा. गणेश विसर्जनासाठी नगरपालिका कृत्रिम तलाव तयार करणार असून त्यात सहा फूटपर्यंत उंचीच्या मूर्त्या विसर्जित करून निर्माल्य कलश तथा विसर्जन स्थळी लाईट व इतर व्यवस्था करू अशी ग्वाही दिली. बैठकीत प्रायेश शेख, राजाभाऊ चव्हाण, संजय कडोळे, अब्दुल माजिद, श्याम सवाई, हाफिज सईद आदींनी मनोगत व्यक्त केले. यामधून त्यांनी जातीय सलोखा राखून तथा डीजेला आवर घालून उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. प्रास्ताविक शहर पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप अल्लापूरकर तर आभार प्रदर्शन धनज बुद्रुक पोलीस स्टेशनचे ठाणेदार भारत लसंते यांनी केले. बैठकीला गणेश मंडळ पदाधिकारी, एक मिलाद कमिटी सदस्य, नगर परिषदेचे अधिकारी तसेच शांतता समितीचे सदस्य, पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार उपस्थित होते. या बातमीचा वृत्तांत योगेश यादव सह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा अस्मिता.